मन सुन्न करणारी घटना पलूस तालुक्यातील एका गावात घडली आहे. जन्मदात्या पित्यानंच केला स्वतःच्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार. धक्कादायक आणि संतापजनक घटना पलूस तालुक्यातील एका गावात उघडकीस आली आहे. 36 वर्षीय नराधम बापानं त्याच्याच 10 वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचं समोर आलंय. या प्रकरणी पलूस पोलीस ठाण्यात पोक्सोसह विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. संशयित बापाला तात्काळ अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईनं पलूस पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पलूस पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार ही हृदयद्रावक घटना 19 एप्रिल ते 1 मे या कालावधीत घडली. फिर्यादीची अल्पवयीन मुलगी घरात आजीजवळ झोपली असताना तिच्या संशयित बापानं तिला उचलून दुसऱ्या खोलीत नेले. तिथं तिला स्वतःजवळ झोपायला घेतले व अश्लील वर्तन करत तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. यानंतर या प्रकरणाबद्दल कोणाला सांगितलंस तर मी तुला मारून टाकेन अशी धमकीही त्यानं मुलीस दिली. त्यानंतर 1 मे पर्यंत त्यानं 2 वेळा असंच कृत्य केलं. या घटनेमुळे पीडित बालिका भयभीत झाली होती. अखेर तिनं घडलेले सर्व प्रकार आईला सांगितला. हे ऐकून आईला मोठा धक्का बसला. तिनं तत्काळ पतीला जाब विचारला असता या नवरा बायकोमध्ये मोठा वाद झाला. त्यानंतर आईनं पीडित मुलीला घेऊन थेट पलूस ठाणे गाठले आणि हकीकत सर्व पोलिसांना सांगितली. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन 21 मे रोजी पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल केला. या आधारे पलूस पोलिसांनी तपास करत संशयित बापाला अटक केली आहे. पुढील तपास पलूस पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप पाटील करत आहेत.